श्रीरामपूर तालुक्यातील उक्कलगाव येथील महिला झाल्या आक्रमक, गावातील अवैध धंदे केले उद्ध्वस्त. कोल्हार येथील भगवती माता मंदिर परिसरातील अवैध धंदे महिलांनी उद्ध्वस्त केल्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील महिलांमध्ये प्रचंड धाडस निर्माण झाले आहे. जिल्ह्यातील प्रत्येक महिला जागृत झाल्यामुळे अहिल्यानगरमधील हातभट्टी, दारू, मटका, बिंगो, सोरट इत्यादी अवैध धंदे उद्ध्वस्त करण्याचा चंग या जिल्ह्यातील महिलांनी बांधला आहे. पोलीस प्रशासन कारवाई करत नसल्याने आता प्रत्येक गावातील महिलाच गावातील अवैध धंदे उद्ध्वस्त करणार. या अवैध धंद्यामुळे कुटुंब उघड्यावर आलेले आहे. महिलांना प्रचंड मानसिक त्रास यावेळी धंद्यामुळे होतो. अनेक महिलांच्या पतीने कर्जबाजारीला कंटाळून आत्महत्या केली आहे. त्यामुळे आता उक्कलगाव येथे महिलांनी धडक कारवाई करत अवैध दारूचे दुकान उद्ध्वस्त केले. यानंतर आता बाबळेश्वरमध्ये असणारा बिंगो उद्ध्वस्त करण्याचा चंग महिलांनी बांधलेला आहे.